या बातमीचे प्रायोजक आहेत Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur.
राज्य सरकारच्या मोदी आवास योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 10,293 ओबीसी तर विशेष मागास प्रवर्गातील 726 लाभार्थींच्या घरकुलांना सोलापूर जिल्हा परिषदेनं मंजुरी दिली आहे. जानेवारी अखेरीस सर्व लाभार्थींना बांधकामासाठी 15 हजाराचा पहिला हप्ता मिळणार आहे. 2 महिन्यात उद्दिष्टानुसार 100% लाभार्थींना मंजुरी देणारी सोलापूर जिल्हा परिषद राज्यात अव्वल ठरली आहे. ओबीसी लाभार्थींना घरकुल बांधणीसाठी पहिला हप्ता 15,000 रुपयांचा, दुसरा हप्ता 45,000 रुपये तर तिसरा हप्ता 40,000 आणि शेवटचा हप्ता 20,000 रुपये असे एकूण 1,20,000 रुपयांचे अनुदान मिळणार आहे. जिल्ह्यातील प्रत्येक बेघर कुटुंबाला हक्काचा निवारा मिळावा यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. गावचे सरपंच, ग्रामसेवक, गटविकास अधिकारी, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक व इतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून निश्चितपणे बेघरांना घरकुल मिळतील असा विश्वास मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी व्यक्त केला आहे.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.